आणि भारतीय संविधानाचा विजय या ठिकाणी झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांना जो अंतरिम जामीन दिला, हा जामीन खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा जामीन होता. एका मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला एका कायद्याच्या बडग्यामध्ये खोट्या पद्धतीने फसवून तुरुंगात टाकण्यात आलं आणि कायद्याच्या जाचक अटींचा गैरवापर या ठिकाणी करण्यात आला. परंतु एक्केचाळीस दिवसात माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय केजरीवाल साहेब यांना जामीन दिला आणि यामुळे त्यांनी असे संकेत दिलेले आहेत की खऱ्या अर्थानं भारताची लोकशाही जी आहे ती धोक्यात आलेली आहे आणि या तानाशाहीचा अंत करण्यासाठी आज सत्याचा विजय झालेला आहे. आज खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाने जे सत्यमेव जयते आणि संवि सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला सत्यमेव जयते ही घोषणा जी आहे ती आज खऱ्या अर्थानं खरी करून दाखवलेली आहे. आज आपण जर बघितलं तर हा जो विजय आहे हा विजय म्हणजे इंडिया आघाडीचा विजय होणार आहे आणि हुकुमशाहीचा पराभव या ठिकाणी होणार आहे. तानाशाही आणू इच्छिणाऱ्यांना हा एक फार मोठी चपराक आहे की माननीय केजरीवाल साहेब यांचा जामीन या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मी सर्व आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतातील आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपले देखील आभार मानतो.